नमस्कार मैत्रिणींनो, lagnanantarhoilchprem ह्या मालिकेचा एक नवीन एपिसोडमध्ये तुमचं स्वागत आहे. तर इथे आता आनंद निवासची ॲनिव्हर्सरी असते आणि सर्वजण केक कापण्यासाठी तयार झालेले असतात, पण नंदिनी काही केक कापायला तयार नसते. तर मग सगळे म्हणतात, अगं नंदिनी काप ना केक. पण नंदिनी ते जीवाची वाट बघत असते. तिला वाटत असतं की जीवा हा काही करून इथे येणार आणि तेवढ्यात तो येत नाही म्हणून सर्वजण केक कापायला जातात. तेवढ्यात जीवा दरवाजामध्ये येऊन उभा राहतो आणि त्याच्यासमोर हातामध्ये आनंद निवासचं जे घर आहे त्याचा एक टॅचू तयार केलेला असतो. तर तो म्हणतो, असं कधी होणारच नाही की मी इथे येणार नाही, हा दिवस माझ्यासाठी सुद्धा खूप स्पेशल आहे. असं म्हणून ते आनंद निवासचा जो टॅचू आहे तो नंदिनी खूप खुश असते. पण इकडे आता भास्कर ते आनंद निवास ज्याच्या नावावरती आहे ना त्या व्यक्तीला भेटायला जातो आणि म्हणतो, आजच्या आज आम्हाला आनंद निवासचे सर्व प्रॉपर्टीचे कागदपत्र पाहिजे नाही, कारण आज आम्हाला नंदिनीला एवढा मोठं सरप्राईज द्यायचं आहे की नंदिनी आणि जीवामध्ये घटस्फोट झाल्याशिवाय राहणार नाही. तर इकडे वसुधाही खूप खुश असते, कारण नंदिनी आणि जीवामध्ये आज खूप मोठं भांडण लागणार असतं. भांडण काय, ते दोघंजणं वेगळेच होणार आहे, कारण आनंद निवास हा नंदिनीचा जीव आहे आणि नंदिनीच्या जीवावरतीच आता जो जीवा आहे ना तो प्रहार करणार आहे. कारण जीवाने ज्या डॉक्युमेंटवर सह्या केल्या आहेत ते डॉक्युमेंट म्हणजेच आनंद निवास पाडण्याचेच डॉक्युमेंट असतात. तर इकडे आता पार्थने त्याच्या जे ऑफिस स्टॉपमधले जे काही लोकं असतात त्यांना घरी बोलवलं असतं आणि ते बोलत असतात. तेवढ्यात काव्या मस्त अशी साडी वगैरे घालून तयार होऊन जिना उतरत खाली येते. पार्थ उठून उभा राहतो आणि काव्याकडे बघतच राहतो, कारण काव्या आज पार्थसाठी इतकी छान तयार झालेली असते ना, तिला बघून पार्थचं भानच हरवून जातं. तर पुढील भागामध्ये नक्की काय होणार आहे हे जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि तुमचं मत कमेंटमध्ये नक्की सांगा. Thank you.